SANGLI महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी हे तीस दिवस झाले तरी माहिती देण्यास टाळाटाळ करत असल्याचा जिल्हा संघर्ष समितीचे अध्यक्ष तानाजी रुईकर यांचा आरोप. तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांच्यासह सत्यम गांधी आयुक्त यांना सह आरोपी करण्याची मागणी. SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांच्या कार्यकाळातील बांधकाम परवानगी आणि परिपूर्ती संदर्भातील माहिती घेण्यासाठी जिल्हा संघर्ष समितीचे अध्यक्ष तानाजी रुईकर यांनी माहिती अधिकार कायद्याप्रमाणे महापालिकेच्या नगररचना विभागाकडे अर्ज केला होता. तो अर्ज आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सध्याचे आयुक्त सत्यम गांधी यांच्याकडे प्रलंबित आहे. या संदर्भात पाठपुरावा करण्यासाठी अर्जदार रुईकर हे आयुक्त सत्यम गांधी यांना संपर्क साधून त्यांच्या व्हॉट्सॲप क्रमांकावर माहिती देण्याबाबत विनंती देखील केली होती आणि त्यावेळेस विनंतीला कोणताही प्रतिसाद न मिळाल्यामुळे अर्जदार रुईकर हे स्वतः भेटून माहिती देण्याची विनंती करून देखील आयुक्त सत्यम गांधी हे माहिती देण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप तानाजी रुईकर यांनी केला आहे. तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता आणि सध्याचे आयुक्त सत्यम गांधी यांचे काय लागेबंधे आहेत का असा स आरोप करून त्यांनी सध्याचे आयुक्त सत्यम गांधी यांची देखील चौकशी करून त्यांना देखील या प्रकरणात सह आरोपी करा अशी मागणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे करणार असल्याचं तानाजी रुईकर यांनी म्हटलेलं आहे. जिल्ह्यातील सर्व माहिती अधिकार कार्यकर्ते गोळा करून तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील यावेळेस त्यांनी दिला आहे. यावेळी आर्किटेक्ट डॉक्टर रवींद्र चव्हाण, राजू आईवळे, अमित शिंदे उपस्थित होते.
SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे वादग्रस्त ठरलेले मागील आयुक्त शुभम गुप्ता यांच्या कार्यकाळातील बांधकाम परमिशन आणि कंप्लीशन संदर्भात जी माहिती माहिती अधिकार कायद्याप्रमाणे देणं बंधनकारक आहे अशी माहिती मागवली असताना देखील नगररचना विभागाने आत्ताचे जे आयुक्त आहेत सत्यम गांधी यांच्याकडे तो अर्ज अर्ज वर्ग करून जवळजवळ तीस दिवसापेक्षाही जास्त दिवस झालेत, तरी देखील सत्यम गांधी यांनी या अर्जाचं कोणत्याही प्रकारचं उत्तर किंवा अर्ज कोणत्याही प्रकारची माहिती आजपर्यंत अर्जदाराला दिलेले म्हणजे मला दिलेले नाही आहे. सत्यम गांधी यांना जाणीवपूर्वक या अर्जाचा या किंवा या अर्जाला माहिती देण्याचा टाळायचा आहे का? सत्यम गांधी आणि शुभम गुप्ता यांचे काही लागेबंदी आहेत का? शुभम गुप्ता यांना पाठीशी घालून त्यांचा भ्रष्ट कारभार उघडा होऊ नये म्हणून आत्ताचे आयुक्त सत्यम गांधी ही ही माहिती देण्याचं टाळत आहेत का? माहिती अधिकार कायद्याप्रमाणे तीस दिवसात माहिती देणं बंधनकारक असताना I S अधिकारी जो आत्ताचे आयुक्त शु शुभम सत्यम गांधी आहेत यांना कायदा माहिती अधिकार कायदा माहिती नाही आहे का? माहिती नसेल तर आम्ही त्यांना माहिती अधिकार कायद्याचं पुस्तक भेट म्हणून देऊ आणि येणाऱ्या काळामध्ये वेळेत जर माहिती यांनी नाही दिली तर जाणीवपूर्वक स शुभम गुप्ता यांच्या कार भ्रष्ट कारभाराचा उघड उघडा होईल म्हणून तुम्ही माहिती लपवताय म्हणून त्या केसमध्ये तुम तुम्हाला देखील सहआरोपी करा, म्हणजे आत्ताचे जे आयुक्त आहेत सत्यम गांधी यांना देखील सहआरोपी करा म्हणून आम्ही एस सी बीकडे आणि लाचलुचपत विभागाकडे मागणी करणार आहोत. आणि तरी देखील जर सत्यम गांधी हे माहिती देण्यास टाळाटाळ करत असतील तर SANGLI जिल्ह्यातील सर्व माहिती अधिकार काय कार्यकर्त्यांना आम्ही एकत्र करून जनआंदोलन छेडू, याची दक्षता आणि पूर्व सर्वस्वी जबाबदारी ही आत्ताचे जे आयुक्त आहेत सत्यम गांधी यांची राहील, असा इशारा आपल्या माध्यमातून मी आज देत आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.